हर हर शंभो, हर हर महादेव. राजकारण नावाची घाणेरडी कीड रस्त्याच्या मधून जात नाही तोवर आपल्याला न्याय मिळणार नाही.
गति दिव्यन्तरिक्षे पयोदा पयसति.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो हॅशटॅग श्रावण ऑगस्टच्या श्रावण स्पेशल व्हिडिओमध्ये. भगवान शंकराचा आहे सहवास रवळनाथ ते केदारनाथ. भगवान शंकराचा आहे सहवास रवळनाथ ते केदारनाथ. आज आपण सर्वजण जाणार अंबरेश्वरच्या अंबरनाथ. हो मंडळी, आज आपण चाललो आहोत अंबरनाथला शिवकालीन अंबरेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. आणि तिथपर्यंत आपला प्रवास नेमका कसा होईल मला माहिती आहे की सर्वजण जाऊन आले आहेत, पण कमी खर्चात त्या ठिकाणी कसे पोहोचाल ती संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर केली जाईल. तर तुम्हाला मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे आणि माझ्यासोबत या शिवकालीन मंदिराला भेट देऊन दर्शन करून घ्यायचे आहे. बोला हर हर महादेव. सकाळचे सात वाजले आहेत. मला मुलुंडवरून सात पाचची बदलापूर फास्ट ट्रेन आहे. आता बघूया मिळते की नाही, नाहीतर साडेसातची कर्जत. तिकीट मला मिळाली मुलुंड ते अंबरनाथ वीस रुपये रिटर्नच्या प्रवासामध्ये. आणि समोर तीन नंबरवरून जाते बदलापूर फास्ट ट्रेन. जडासाठी चुकली यार, शेट. अंबरनाथचे शिवमंदिर हे मुंबईजवळील अंबरनाथ या ठिकाणी असलेले ऐतिहासिक हिंदू मंदिर. अंबरनाथसाठी सोपा मार्ग रेल्वे वीस ते तीस रुपयात मध्य रेल्वेने अंबरनाथ स्टेशनपर्यंत जाता येते. अंबरनाथ, फायनली अंबरनाथ पोचलो. कोण कोण अंबरनाथमधून नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आम्ही अंबरनाथकर. अंबरनाथ रेल्वेने तुम्ही पोचला अंबरनाथला तर तुम्हाला यायचं थेट स्टेशन बाहेर पूर्व साईडला, अंबरनाथ ईस्ट साईड. आणि इथूनच तुम्हाला मंदिरापर्यंत ऑटोरिक्षा मिळतील. शेअरिंग भाडे वीस रुपये. अंबरनाथ पूर्व स्टेशनपासून मंदिर अवघ्या दोन किलोमीटरवर आहे. स्टेशनपासून वीस रुपये प्रति व्यक्ती शेअरिंग भाडे देऊन या ठिकाणी पोहोचू शकता किंवा पायी पायी चालत जाऊ शकता. पायी चालत गेलात या दरम्यान हेरंब मंदिर आणि स्वामी समर्थ मठ देखील लागतो. अंबरनाथ स्टेशनपासून वीस रुपये प्रति व्यक्ती भाडे देत पोहोचलो मुख्य कमानीकडे, प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ. आणि इथून पुढे लागेल उल्हासनगर नगर परिषद. थोड्या अंतरावर कमान आहे, तिथूनच पुढे उल्हासनगर नगर परिषद. चालत देखील येऊ शकता, मस्तपैकी आराम होईल. अगदीच लांब अंतर नाही, जवळच आहे. ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्याचे पुरावे देखील आहेत. अंबरनाथमधील अंबरेश्वर हे महादेवाला समर्पित असून प्राचीन शिवमंदिर ओळखले जाते. अंबरनाथ शहराचे भूषण, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान प्राचीन शिवमंदिर. अनेक स्थापत्य कलेचा अप्रतिम नमुना या ठिकाणी सांगितला जातो. हे मंदिर शिल्पजडित आहे.
अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यांवर विविध देवतांची शिल्पे साकारलेली आहेत. मंदिराच्या अगदी शेजारीच पाण्याचा ओढा आहे, ज्याला वाळूधनी नदीचा ओढा म्हटला जातो. हे मंदिर सध्या दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा सभामंडपापेक्षा थोडा खोलगट आहे. सभामंडप सर्व बाजूने बंद. मंदिराचा परिसर अतिशय मनमोहक. महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा किंवा श्रावण सोमवारी आलात तर शिवभक्तांची गर्दी या ठिकाणी दिसून येते. शिवपिंडीला वाहण्यासाठी बेलफुले देखील या ठिकाणी घेऊ शकता, ज्याची किंमत तीस रुपये. दर्शन करून झाले की मग गणपती बाप्पांना नमस्कार करा. वेळ असेल ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करून महादेवाचे नामस्मरण करा. हर हर शंभो हर हर महादेव. छानपैकी कमी गर्दी, त्यामुळे दर्शन एकदम मस्तपैकी झाले. आज स्वयंभू शिवलिंग आणि या ठिकाणी श्रावण मास निमित्त होम हवन पूजा सुरू असतात. सकाळी नाश्ता आणि दुपारी भोजन दिला जातो, महाप्रसाद वाटप दररोज असतो का माहीत नाही, पण श्रावण मासानिमित्त सकाळी कांदे पोहे किंवा शिरा उपमा असा नाश्ता आणि दुपारी तुम्हाला महाप्रसाद वाटप केला जातो दुपारी एक ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आताशी साडेनऊ वाजले आहेत, दुपारी उशीर होईल एक दीडपर्यंत. आपण आता निघू पंधरा वीस मिनिटामध्ये.
पादयोपाद्यं समर्पयामि, हस्तयोर्घं समर्पयामि, अर्घे आचमनीयं समर्पयामि, सर्वांगे स्नानीयं समर्पयामि। श्री भगवते साम सदा शिवाय नमः। भयः पृथिव्यां भयो गतितु भयो दिव्यन्तरिक्षे भयोदा भयसति प्रदिशा सन्तु मयि।
हे विशाल मंदिर एका रात्रीत पांडवांनी बांधले असे सांगितले जाते, परंतु कौरवांच्या मागे लागण्याच्या भीतीने त्यांनी हे ठिकाण सोडून दिले, जेणेकरून बांधकाम पूर्णपणे नाही होऊ शकले. मंदिराच्या गर्भगृहाजवळ गरम पाण्याच्या टाकी आहेत. बाजूलाच एक गुहा, ज्याचा मार्ग थेट पंचवटीला जातो असे म्हणतात. प्रवेश गेटवरच तुम्हाला इथे या ठिकाणी चप्पल स्टँड बघायला मिळेल, तर आरामात चप्पल काढू शकता किंवा बाहेर जिथून तुम्ही बेलफुलं म्हणा किंवा नारळ उटी घ्याल तिथे सुद्धा काढू शकता. गर्दीच्या वेळेस तिकडे काढा, इथं नका काढू, कारण गायब होण्याचे किंवा इकडे तिकडे जाण्याचे चान्सेस शंभर टक्के. शिवशंभो हर हर महादेव. चला आता आपण लागू परतीच्या प्रवासाला. येत्या वेळी आलो तर रिक्षाने वीस रुपये प्रति व्यक्ती भाडे देत. आता जाताना चाललोय स्टेशनला थेट पायी पायी चालत चालत. लोकेशन तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो की अंबरनाथला तुम्ही पोहोचू शकता मध्य रेल्वेने. स्टेशनपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर हे मंदिर. अंबरनाथच्या आधीचं स्टेशन उल्हासनगर आणि त्याच्या पुढचं बदलापूर.
मागच्या आठवड्यात बदलापूरमध्ये असा काही घाणेरडा किळसवाणा प्रकार घडला ज्याने मराठी अस्मितेला कायमा फासली गेली. सर्वांनाच माहिती आहे, ऑल आईज ऑन बदलापूर. बदलापूरमध्ये जो काही चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, लैंगिक अत्याचार, शोषण झाले, त्यासाठी मेणबत्त्या न जाळता बदलापूरकरांनी एकत्र होऊन जे काही आंदोलन केलं ना, त्यासाठी त्यांना मानलं पाहिजे. आणि यावरून एक गोष्ट सिद्ध होते की सामान्य माणसासाठी सामान्य माणूसच पुढे येतो. तुमची ओळख राजकारणाशी असो, कुठल्या मंत्र्या संत्र्याशी असो, मोठा लीडर असो, कुणीही असो, पैसेवाला, त्याचा एक टक्का सुद्धा या ठिकाणी फायदा झाला नाही. बदलापूरकर, तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून आभार की न्याय मिळवण्यासाठी जे तुम्ही आंदोलन केली, युनिटी दाखवली, एकता दाखवली. गुन्हे अपराध कमी तर नाही होणार, पण नक्कीच आळा बसू शकतो. पण फायदा काय जर आरोपी आपल्या हातात नसेल तर? आरोपी गुन्हा करून मस्तपैकी मोकळा होतो, पोलिसात जाऊन पोलीस काय त्याला घेऊन जातात, दोन टाइमचं जेवण देतात. आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, राजकारण नावाची घाणेरडी कीड रस्त्याच्या मधून जात नाही तोवर आपल्याला न्याय मिळणार नाही. न्याय मिळण्याचं मुख्य द्वारापर्यंत पोहोचायचं असेल तर राजकारणाची कीड बाजूला काढा, तिलाच फेकून टाका आणि थेट न्याय मिळवा. सांगण्याचा मुद्दा हाच की या प्रकारचे गुन्हे थांबवायचे असतील तर आरोपीला सामान्य माणसाच्या हातात द्या. जो काही न्याय निवाडा करायचा असेल सामान्य जनता करेल, कारण यामध्ये नुकसान सामान्य माणसाचे झालेले आहे. नुकसान भरपाई करायची असेल द्या आमच्या हातात, पुढे नेण्याची काहीच गरज नाही. खरं तर हा विषय मला या व्हिडिओमधून अजिबात मांडायचा नव्हता, परंतु कालपर्यंत जी घटना, जी गोष्ट बाहेरच्या राज्यामध्ये होती ती आज माझ्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये. परंतु आमचे लोकप्रतिनिधी काय करतायत, ही योजना ती योजना ह्या राबतायत, पण जिथे महिला सुरक्षितच नाही, घरची मुलगी लाडकी बहीणच तुमची सुरक्षित नाही, तर तुमच्या योजनेचा काय फायदा? असो, या लोकांना बोलून काहीच फायदा नाही. आपलंच नाणं खोटं तर आपण तरी काय करणार? सध्या मी उभा आहे शिवगंगानगर या ठिकाणी. कोण कोण असतील जरा नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आम्ही शिवगंगानगरकर. मग मंडळी, तुम्हाला हॅशटॅग श्रावण ऑगस्ट स्पेशल अंबरेश्वर महादेवाचे मंदिर, त्यांचे दर्शन सोबत दिलेली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. आणि गणपती गावात जाऊचा तिकीट मिळाली काय? माका पण मिळाली, आता घेऊ जातोय. तर चला आता जाऊ, तिकीट घेऊ, पण त्याआधी घराकडे जाऊया. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि भूषण गावडेसोबत प्रवास करा.